हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं हा 34 साईजचा कटोरी ब्लाऊज आहे, तर त्याची संपूर्ण कटिंग आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि बाहीची कटिंग जी आहे ती 10 इंचची आहे, तर ती आपण डायरेक्ट कापडावरती कटिंग करणार आहोत. तर बघा इथं मी एक पेपर घेतलेला आहे आणि त्याची बंद बाजू माझ्या साईडने ठेवलेली आहे. तर बघा इथं ब्लाऊजची पूर्ण उंची 14.5 इंच आहे, तर आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं मार्जिनसाठी. तर त्यासाठी मी इथे 15.5 इंच उंची घेतलेली आहे. 5 इंच शोल्डर घ्यायचं आणि बघा व्यवस्थित चेक करायचं आहे आपल्याला. शोल्डरसुद्धा इथे 15.5 इंच उंचीवरती बरोबर घेतलेलं आहे मी बघा. त्याच्यानंतर मुंढ्याचा आकार द्यायचा आहे 5.5 इंच, ते सुद्धा चेक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर आणि मुंढा जो आहे आपण काढलेला तर तो असा जॉईंट करायचा आहे. आता टाकायचा आहे आपल्याला छातीची घडी, म्हणजे छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आणि त्याच्यात 1.5 इंच मार्जिन धरून आपल्याला 10 इंचाची इथं छातीची घडी घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा मी 10 इंच छातीची घडी घेतलेली आहे आणि खालच्या साईडला सुद्धा तेवढंच घ्यायचं आहे 10 इंच, म्हणजे आपण पाठीमागचे टक्स घेतो त्यासाठी. आणि बघा इथं व्यवस्थित असं लाईन आखून घ्यायची. आता मुंड्याचे आकार देण्यासाठी 1.5 इंच पाठीमागचा मुंडा घ्यायचा आणि पुढचा जो मुंडा आहे तो 1 इंचावरती घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा 5.5चा आपण इथं मुंडा घेतलेला होता, तर त्याचा सेंटर पॉईंट काढायचा, तर बघू शकता इथं. आणि त्याच्यानंतर बघा आपल्याला जे आपण छातीचा चौथा भाग घेतलेला होता 8.5 इंच, तर तिथं मार्किंग करायचं राहिलं होतं बघा. तर 8.5 इंचावरती मार्किंग केलं. तर हा जो आकार आहे तो मुंढ्याचा आपण बघा सेंटर पॉईंट काढला तो, आणि तिथून असा हा आपल्याला छातीचा चौथा भाग घेतलेला आहे तिथपर्यंत आपल्याला हा आकार देऊन द्यायचा आहे. तर बघा व्यवस्थितपणे या पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर बघा कोणत्या साईजसाठी मुंडा गळारुंदी किती घ्यायची, तर त्याच्या जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये देऊन देईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर बघा इथे कटिंग करून घेऊया सर्वात पहिले पाठीमागचा जो पार्ट आहे त्याचा. तर मागचा जो मुंड्याचा आपण इथं काढलेला आहे आकार तो कट करायचा आहे आधी. तर बघा इथं कुठलीही मार्जिन ॲड न करता आपण व्यवस्थित असं कटिंग करून घेणार आहोत. तर इथे बघा सेपरेट झालं आपलं. आता बघा मागचा भाग आणि पुढचा भाग आपला सेपरेट झाला इथं, म्हणजे एकत्र निघणार इथे. आता गळारुंदी घ्यायची आहे 2 इंच, तर बघू शकता इथं. आणि पुढचा गळा जो आहे तर तुम्ही लहान मोठा इथं गळा घेऊ शकता. तर मी इथं 6 इंच पुढचा गळा घेतलेला आहे. आता बॉक्स तयार करायचा आपल्याला पुढच्या गळ्यासाठी. तर खालच्या साईडला सुद्धा 2 इंच गळा रुंदी घेतली आणि बॉक्स तयार केला. आता इथं बघा 5 इंच शोल्डर, त्याच्यानंतर 5.5 इंच मुंडा, पुढचा मुंडा जो आहे तो 1 इंचावरती आणि पाठीमागचा 1.5 इंचावरती. त्याच्यानंतर छातीची घडी छातीचा चौथा भाग 8.5 इंच आणि 1.5 इंच मार्जिन घेतलं आहे.
पुढचा गळा 6 इंच. तर या पद्धतीने आपण मार्किंग करून घेतली म्हणजे लक्षात राहील आपलं. आता बघा गळा जो आहे तो 6 इंचाचा घेतला होता, तर खालून वरती 1 इंचावरती मार्किंग केलं आणि तिथं हा पुढचा जो गळा आहे त्याचा आकार देऊन दिला आहे. आता बघा गळ्याकडून 2.5 इंच घ्यायचं आणि मुंड्याकडून 2 इंच आपल्याला इथं क्रॉसपट्टीसाठी घ्यायचं आहे. तर पुढे आपण बघा क्रॉसपट्टी एक्स्ट्राची वाढीव काढणार आहोत. तर पेपर पॅटर्न तयार करताना 2.5 आणि 2ची इथं क्रॉसपट्टी घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा मुंड्याकडून आपल्याला 4.5 इंचावरती कटोरीचं माप टाकायचं आहे, 4.5 इंच. तर इथं बघा मी मुंड्याकडून घेतलेलं आहे, तर हे लक्षात ठेवायचं. तर जिथे 4.5 इंच मार्किंग केलेलं आहे तिथून बघा लाईन आखून घेतली सरळ अशी मी. आणि पुढे बघा पुढची जी लाईन आहे ती आपण जो गळ्याच्या तिथं पॉईंट घेतलेला होता तर तिथं आखायची आहे तिरकस. जसं मी इथं व्हिडिओमध्ये दाखवत आहे सेम त्याच पद्धतीने घ्यायचं आहे बघा. आणि या पद्धतीने आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर हे झालं आपलं 34 साईजचं पॅटर्न, म्हणजे आपला उंचीनुसार साईड पार्ट इथं रेडी होऊन जाईल आणि कटोरी जी आहे ती आपण वेगळी काढणार आहोत. तर बघा पुढचा आणि पाठीमागचा पार्ट इथं आपण सेपरेट करून घेऊया. तर पहा इथं मी पाठीमागचा पार्ट इथं सेपरेट करून घेतला. तर आता पुढचे पार्टसुद्धा याच पद्धतीने कटिंग करून घेणार आहोत. तर सर्वात पहिले बघा पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तो अगोदर कट करायचा, त्याच्यानंतर क्रॉसपट्टी कट करायची आहे. तर कुठलीही मार्जिन कट न करता आपल्याला जसं आपण इथं मार्किंग केलेलं आहे तर तेच आपल्याला कट करायचं आहे इथं. तर पहा इथं या पद्धतीने मी कट करून घेतलं. तर इथं बघा आपला साईड पार्ट रेडी झाला. तर आता बघा इथं कटोरी कशी वाढवायची ते पाहूया आपण. तर मगाशी बघा आपण गळारुंदी 2 इंच घेतली होती, तर इथंसुद्धा आपल्याला 2 इंच गळारुंदीचं माप टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्या टोकापासून खाली आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. तर आडवं माप आपण 2 इंच घेतलं गळारुंदीचं आणि उभं 1.5 इंच घ्यायचं आहे. तर 1.5 इंच हे सर्व साईजसाठी आहे. आता 1.5 इंचाचं मार्क केलं आहे तिथून खाली 4.5 इंच घ्यायचं आहे आणि तिथून आडवं माप आहे ते 7.5 इंच घ्यायचं आहे कटोरीचं. तर पहा इथं मी 7.5 इंचावरती मार्किंग केली आणि सरळ अशी इथं लाईन आखून घ्यायची आहे. तर हे माप आपण 4.5 घेतलं आणि हे 7.5, तर 7.5च्या निम्मे घ्यायचं आहे आपल्याला. तर या पद्धतीने टेप जो आहे तो फोल्ड करायचा आणि त्याचं सेंटर पॉईंट आपल्याला घ्यायचा आहे. तर पहा इथं सेंटर माप घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर वरून बघा आपल्याला जे सेंटर घेतलेलं आहे आपण तिथून खाली 8.5 इंच घ्यायचं आहे. तर आडवं जे माप होतं आपण 7.5 घेतलं तर त्याच्यात 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे इथं 8.5 इंच इथं मी घेतलेलं आहे. आता हे दोघं पॉईंट जोडायचे.
या पद्धतीने बघा जसं मी दाखवते आहे सेम त्याच पद्धतीने. तर दोघं पण जोडून घेतले. आता बघा कटोरीचा शेप कसा द्यायचा, तर वरती बघा आपण 2 इंच गळा रुंदीचं माप घेतलेलं आहे, तिथपर्यंत हा आपल्याला आकार द्यायचा आहे. तर व्यवस्थित बघा या पद्धतीने आकार देऊन द्यायचा. आता महत्त्वाचं आपलं इथं साईड पार्ट आहे, तर साईड पार्ट ठेवायचा, म्हणजे आपल्याला साईड पार्टपेक्षा कटोरी जी आहे ती अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची असते. तर इथं बघा ती कटोरी जी आहे ती कमी पडत होती, तर मी इथपर्यंत बघा साईड पार्ट एवढी उंची झाली आणि त्याच्या खाली अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर कटोरी एक्स्ट्रा वाढवली मी खाली. आणि सेम त्याच पद्धतीने बघा लाईन आखून घ्यायची आहे, कुठलीही एक्स्ट्रा तिरकस न जाऊ देता आपल्याला, जसं मी इथे तुम्हाला दाखवते आहे सेम त्याच पद्धतीने. आणि तो पॉईंट आपल्याला इथं सेंटरला जोडून घ्यायचा आहे. आता कटिंग करून घेऊया. तर इथं अर्धा शेप इथे दिलेला होता बघा आपण, तर इथं लक्षात ठेवू द्यायचं की बा 7.5 इंच आपण आडवी कटोरी घेतली आणि उभी कटोरी 8.5 इंच घेतलेली आहे. तर या पद्धतीने बघा आता कटिंग करून घेऊया, जसं आहे तसं सेम. तर पहा इथं या पद्धतीने कट करून घेतलं मी. आता बघा कटोरी जी आहे ती फोल्ड करायची आणि एक्स्ट्राचं जे एक्स्ट्रा इथं बघा पेपर असेल तो आपल्याला कट करायचा आहे. तर इथं बघा किंचित असा थोडासा तिरकस वाटत होतं, तर त्यासाठी मी इथं कट करून घेतलं तेवढं. तर बघू शकता इथं आपली कटोरीसुद्धा रेडी झालेली आहे 7.5 आणि 8.5 इंचाची. आता क्रॉसपट्टी वाढवायची आपल्याला, तर एका साईडला 3.5 इंच घेतली मी आणि दुसऱ्या साईडला 3 इंच. तर बघा या पद्धतीने दोघं पॉईंट जोडायचे आपल्याला. आणि छातीची घडी आपण 10 इंच घेतली होती, तर इथं बघा क्रॉसपट्टी काढताना अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, तुम्ही 1 इंचसुद्धा घेऊ शकता कापड असेल तर. तर इथं बघा मी अर्धा इंच इथं एक्स्ट्रा घेऊन 10.5 इंचाची इथं क्रॉसपट्टी काढलेली आहे. तर इथं बघा आता मी लांब आहे त्यासाठी 1 मीटर अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि त्याची बंद बाजू माझ्या साईडने ठेवली आहे. जसं आपण पेपर पॅटर्न तयार केलं त्याच पद्धतीने. तर बंद बाजू आहे ते बघा, बंद बाजू कडून आपल्याला पॅटर्न जो आहे पाठीमागचा तर तो ठेवायचा आहे आणि जशी तशी मार्किंग करून सर्वात पहिले आपण कट करून घेऊया तो, कुठलीही मार्जिंग ॲड न करता. म्हणजे आपण पेपर पॅटर्न तयार करताना एक्स्ट्राची मार्जिंग उंचीमध्ये वाढवलं होतं त्यासाठी. आता इथं बघा बाहीची कटिंग पाहूया सर्वात पहिले. तर अस्तरला बघा मी या पद्धतीने फिरवून घेतलं आणि त्याचे काठ आहे ते बघा खालच्या साईडला दिलेले आहे, म्हणजे खालच्या साईडला घेतले मी, म्हणजे खुली बाजू खाली आहे. आणि या पद्धतीने बघा आपल्याला घडी घालायची आहे, तर दोघं बाह्या आपल्याला इथं रेडी होतील. तर छातीची घडी आपण 10 इंच घेतली होती मार्जिनसहित, छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच, तर इथं 10 इंच आलेलं होतं. तर त्याच्यामधून 10 इंचून 1 इंच मायनस करायचं, तर बाहीची घडी टाकताना 9 इंच घ्यायचं आहे. आता इथं बघा तयार बाही मला 10 इंच पाहिजे, तर मी इथं 11 इंचावरती मार्किंग केलं आहे, म्हणजे 1 इंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे त्यासाठी. तर पहा इथं मी दोघं साईडने मोजून घेतलं आणि व्यवस्थित अशी लाईन आखून घेतलेली आहे. आता मुंड्याचा आकार कसा द्यायचा बघा, तर कॅप हाईट आपल्याला 3 इंचावरती द्यायची आहे.
आणि आतल्या साईडला 2 इंच. तर पहा इथं मी 2 इंचावरती मार्किंग केली. त्याच्यानंतर बघा तिरकस अशी लाईन आखून घ्यायची बघा आणि 1.5 इंचावरती 3 पॉईंट घ्यायचे आपल्या 1.5-1.5 इंचाचे. तर या पद्धतीने आणि पहिला जो पॉईंट घेतला त्याला खालच्या साईडला अर्धा इंच आणि पुढचे जे 2 आहेत ते ना वरच्या साईडने अर्धा इंच घ्यायचं आहे. आणि आता सिंपल असा आपल्याला आकार देऊन द्यायचा आहे. तर बाही जी आहे ती व्यवस्थित आपल्याला काढता यायला पाहिजे, कारण काय होतं बाही जर आपली व्यवस्थित राहिली नाही तर मुंड्यामध्ये ती गोळा होते आणि फुगासुद्धा होतो. त्यासाठी आता इथे दंडघेर खाली 5 इंच घेतलं आणि 1.5 इंच मार्जिन घेतलं आहे. आणि बघा या पद्धतीने बाहीचा शेपसुद्धा एकदम व्यवस्थित आलेला आहे. आणि या पद्धतीने आपण पुढचा जो म्हणजे वरचा जो मुंड्याचा आकार आहे तो सर्वात पहिले कट करून घ्या. पाठीमागचा जो मुंडा आहे तो कट केला पहिले. आता इथं बघा बाही ओपन करायची, त्याच्यानंतर आपल्याला पुढचा आकार कट करायचा आहे. तर इथं बघा खडूने दिसतंय आपल्याला मार्किंग केलेलं, तर तेच कट करायचं आहे आपल्याला. तर पहा इथं कट झालेलं आहे इथे. आता इथे क्रॉसपट्टी आपल्याला काढायची आहे. तर आपण पेपर पॅटर्न आहे ते सेम याच पद्धतीने ठेवणार आहोत आणि कट करून घेणार आहोत. आता इथं बघा कटोरी आणि साईड पार्ट बाकी आपला. तर हे बघा दोघं पार्ट मी या पद्धतीने इथे ॲडजस्ट करून घेतले. आणि कटोरीसुद्धा बघा तिरकस धाग्यामध्ये ठेवायची आहे, पण मी जसं दाखवलं आहे तसं तिरकस धाग्यामध्ये येतं. तर तुम्ही याच पद्धतीने कटोरी जे आहे ते पॅटर्न ठेवताना या पद्धतीने ठेवायचं आहे. तर या पद्धतीने बघा दोघं इथं मी आखून घेतले दोघं पार्ट. आता कट करून घेऊया. तर अस्तरवरती कटिंग करताना जसं आहे तसं मार्जिंग आपल्याला कुठली मार्जिंग ॲड न करता पॅटर्न आहे ते जसं तसं ठेवायचे आणि कट करून घ्यायचे आहे. तर हे पहा या पद्धतीने कट करून घेतलं. त्याच्यानंतर बघा आता मेन कापड घेतलेला आहे मी ब्लाऊज पीसचा, तर त्याला बघा डिझाईन दिलेली आहे. तर त्यांना बघा पाठीमागच्या भागाला ही डिझाईन पाहिजे होती आणि कटोरीचं ब्लाऊज त्यांना शिवायचं आहे, कस्टमरचा ब्लाऊज आहे हा, तर त्यासाठी तर डिझाईनवरती डिझाईन व्यवस्थित ठेवायची, गळ्याचा आकारसुद्धा व्यवस्थित ठेवायचा आहे बघा. आणि बंद बाजूकडून मी सर्वात पहिले इथं पाठीमागचा जो पार्ट आहे तो ठेवलेला आहे. तर हा थोडा निसटता कापड होता ब्लाऊज पीसचा, तर मी इथं टाचण होती ती टोचून घेतली. आता बाहीसुद्धा इथं बघा एका वरती एक डिझाईन आलेली आहे, तर त्यासाठी मी इथं व्यवस्थित असं बाहीचंसुद्धा इथं कटिंग करून घेते. आता दुसरे पार्ट जिथं ॲडजस्ट होत असतील त्या पद्धतीने इथं कट करायचे आहे. तर इथं बघा कटोरी जी आहे ती इथं ॲडजस्ट होते, पण आपला साईड पार्ट अजून कट करायचा बाकी आहे. तर तो पहा इथं आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे, साईड पार्ट आहे त्याला. तर बघू शकता इथं.
तर साईड पार्टला मी इथं पुढे राहणार आहे, ते काही दिसणार नाही, तर त्यासाठी साईड पार्टला मी इथं जॉईंट देऊन देणार. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवर जरी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा नक्की कळवा. तर मी बऱ्याचदा जणींचे कमेंट आलेले होत्या, त्यानुसार मी व्हिडिओ बरेचसे टाकलेले आहे. तर तुम्हालासुद्धा जो व्हिडिओ हवा असेल तर त्याचे तुम्ही मला कमेंट करा. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.